शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकांना गरजेनुसार पाणी देतो का, किंवा आपण आपल्या पिकांना अचूकपणे पाणी आणि खत व्यवस्थापन करतो का? जर समजा चुकीचं पाणी व्यवस्थापन जर झालं तर आपल्या पिकावर रोग आणि किडींचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त होतो. पण शेतकरी मित्रांनो, या अडचणीवर आपल्याला स्मार्ट फार्मिंगच्या द्वारे याच्यावर मात करता येऊ शकते. तर यासाठी fyllo कंपनीनं मार्केटमध्ये असं एक डिव्हाइस आणलेलं आहे की ज्याच्यामुळे आपण आपल्या पिकांना पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन केव्हा करावं, किती करावं याबाबतची सर्व माहिती मिळते. शिवाय शेतकरी मित्रांनो, यामध्ये जगातील सर्वोत्कृष्ट टेक्निक म्हणजे एस डब्ल्यू आर ही जी टेक्निक आहे, या मातीचा ओलावा चेक करून आपल्याला आपल्या मोबाईलवर टक्केवारीद्वारे दर्शवते, ज्यामुळे आपल्याला केव्हा पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन करावं याबाबतची अचूक माहिती मिळते. त्याचबरोबर टरबुजासारखं जे पीक आहे ते पाण्याला सेन्सिटिव्ह आहे, पाणी व्यवस्थापन करणं जमत नाही, तर अशा शेतकऱ्यांना नक्की हे फायदेशीर आहे. जर तुम्ही ऊस किंवा भाजीपाला पिकं असं जर करत असाल तर सिंगल सेन्सरचं जे डिव्हाइस आहे त्याची किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. आणि द्राक्षे असेल किंवा वेगवेगळ्या फळबागा असतील तर तेथे आपल्याला डबल सेन्सरची गरज पडते. अशा वेळेस मात्र तुम्हाला सात हजार नऊशे नव्याण्णव या किमतीमध्ये हा डिव्हाइस उपलब्ध आहे. आणि या डिव्हाइसची जर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल, खरेदी करायचं असेल, बुकिंग करायची असेल तर समोर तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे आणि व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे, तेथे नक्की संपर्क करा आणि आपली शेती प्रगतीपथावर न्या.